कधीपासून होणार आहे एकोणतीस श्रीखंडे पाहून झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही पालखींची सुरुवात आहे यावर्षी तिथून शासकीय जी यात्रा असते पाच सहा दिवस तिथून शासकीय यात्रेप्रमाणे एकोणतीस ला स्टार्ट आहे आणि तिथून शासकीय यात्रा चार पाच दिवस चालू आहे या <coughs> यात्रेमध्ये नियोजन तुम्ही कशा प्रकारे करणार आहात तसेच तयारी आतापर्यंत पूर्ण झाली आहे का व आतापर्यंत किती बैठका झालेल्या दरवर्षी प्रमाणे याही वर्षी दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा ही माळेगाव यात्रा येथे भरली जाते त्याच पद्धतीनं आपण दरवर्षी पाहतो दरवर्षी जेवढं निवेदन केलं त्याच्यापेक्षा आपल्याला दुप्पट निवेदन दरवर्षी करावं लागते कारण यावर्षी जर सोळा लाख पब्लिक आली तर दुसऱ्या वर्षी नक्कीच वीस लाख पब्लिक त्या अंदाजाने दरवर्षी जशी जशी यात्रा वर्ष होत चालले तसे तशी तस यात्रेच वैभव वाढत चाललेलं आहे त्यामुळे जी लोकसंख्या आहे त्यांचा वैभव वाढत चालले लोकसंख्या वाढत चालले यात्रेच्या भाविकांची गर्दी वाढत चालले मग ती गर्दी पाहता आम्हाला त्या पद्धतीने निवेदन करण्याच्या ज्या सुविधा आहे त्या आपल्याला यात्रेकरूंना भावी भक्तांना सुविधा देण्याचं काम चालू आहे सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस तहसील कार्यालय इथं मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली पहिली बैठक लोहा तहसील येथे झाली आणि त्यामध्ये सर्व विभागाचे विभाग प्रमुख पाणी पुरवठ्याचा असो लाईट विभाग असो बांधकाम विभाग असो सगळे विभाग प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित होते त्याला शिव मॅडमने सगळ्याला सूचना दिल्या त्या पद्धतीने तिथे कामालाही सुरुवात झाली त्यानंतर दुसरी बैठक आहे अ कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तिथं पण कॉन्फरन्स मध्ये बैठक झाली त्यांनी बैठक घेतली आणि त्याही ठिकाणी सगळे विभाग प्रमुख उपस्थित होते आणि त्यांनी ज्या माळेगावला सुविधा द्यायच्या ज्या सुविधा आहेत ज्या जनतेच्या आपल्याला अडचणी निर्माण होतात त्या अडचणी दूर करण्यासाठी ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीनं प्रत्येक विभाग प्रमुख प्रत्यक्ष पाहणी करून माळेगावला ती दुसरी बैठक झाली आणि तिसरी बैठक परत शिव मॅडमनी त्यांच्याच हॉलमध्ये घेतले जिल्हा जिल्हा परिषदेला चार डिसेंबर दोन हजार चोवीस ला कॉन्फरन्स मध्ये जिल्हा परिषदेला झाली तिथेही झाली आणि प्रत्येक विभागाचे मग प्रत्यक्ष मॅडम न सुद्धा माळेगावला येऊन भेट देऊन ज्या ठिकाणी आपल्या अडी अडचणी आहेत त्या दूर कशा करता येईल भावी भक्ताला कमी त्रास कसा होता येईल आणि सुविधा कशा देता येईल या पद्धतीने इथे येऊन प्रत्यक्ष प्रत्येक विभागाने पाहणी केलेलं आहे यानंतर आता उद्या येणारे नगरीचे या नगरीचे आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी पण दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पण बैठक ठेवलेले उद्या मला वाटले मंगळवारी त्यांची पण बैठक आहे सुक्षेत्र मालेगाव या यात्रेसाठी पूर्ण भारतामधून भारताच्या विविध राज्यामध्ये असे बरेचसे भाविक यात्रेसाठी येतात या यात्रेसाठी ये आपण राजकीय असेल किंवा सामाजिक क्षेत्रातील कोणत्या कोणत्या पाहुण्याचा यात्रा ही शासन भारतात यात्रा ही जिल्हा परिषद नांदेड पंचायत समिती लोहानी ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते यात्रा ही दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे इथं कोणाला आमंत्रण द्यायची गरज नाही पण ग्रामपंचायत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मग यावर्षी आम्ही स्वतः ठरवलेला आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री असो अजितदादा पवार असो की एकनाथदा शिंदे असो यांना आमंत्रण जेवढे एवढे मंत्री असो आणि आता होणारे पालकमंत्री आपल्या नांदेड जिल्ह्याची आणि महाराष्ट्रातले जे मंत्रिमंडळ आहे मग खासदार आमदार सगळ्याला आमंत्रण द्यायचं काम जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत वर्षी येणार आहे आणि ते विशेष म्हणजे विलासराव कैलास विलासराव देशमुख साहेबांचं जे प्रेम होतं माळेगावला त्या कुटुंबालाही आम्ही आमंत्रण देणार आहोत या यात्रेचं या वर्षी यात्रा होणार आहे यामध्ये यामध्ये उपक्रम आपण या पाहता शंकरपट बैलगाडी शर्यत दरवर्षीप्रमाणे आम्ही मला वाटायला वीस वर्षाखाली माळेगावला इथं भव्य दिव्य होत गेली पण काही कालावधीमध्ये न्यायालयाच्या कचाट्यामध्ये सापडल्यामुळे मुळे ते दिवस अख्ख्या महाराष्ट्रातच बंद होती पण गेल्या वर्षी काही त्याचे निर्बंध उठलेले त्याच्यामुळे आम्ही गेल्या वर्षी ती स्पर्धा ग्रामपंचायत स्तरावर घेतली होती पण या वर्षी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही स्पर्धा चांगल्या भव्य दिव्य पद्धतीने या वर्षी इथं माळेगाव मध्ये घेणार आहोत आम्ही माळेगाव इथून दरवर्षी जी यात्रा या यात्रेमध्ये कुस्त्याची भविदंगल असेल कला महोत्सव असेल लावणी महोत्सव असेल यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून भाविक मंडळी येतात तुम्ही सरपंच म्हणून त्या भाविकांची काळजी घेण्यासाठी आरोग्यासाठी कोणत्या काही उपाययोजना केल्या माळेगाव हे दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे मग इथं सर्व विभागातून म्हणजे प्रत्येक राज्यातून प्रत्येक राज्यातून हा इथं भावी भक्त येत असतो मग देवाच्या भक्तापासून कलाकारापर्यंत ही सगळी सुविधा देणे त्याला कोणत्या अडचणी होणे यासाठी आम्ही प्रयत्न जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो आम्ही मग ते पाण्याचा प्रश्न असो लाईटचा प्रश्न असो रस्त्याचा प्रश्न असो आणि इथं येणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर करण्याचं काम हे आमचं कर्तव्य आहे आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेल्या वर्षी पाहता आपण मला वाटलं जशी जशी यात्रा आपण दोन वर्ष झाला त्या अनुभव येतो त्यामुळे गेल्या वर्षी सगळ्यात भव्य दिव्य यात्रा झाली होती आणि ज्या सुविधा म्हणतात म्हणजे कुठं अडचण होणे आम्ही तर गेल्या वर्षी एक नवीन प्रयोग केला किंवा भांडण होणे चोऱ्या होणे कुठं लूट मारामारी होणे यासाठी आम्ही पहिला प्रयोग सीसीटीव्ही कॅमेरे पूर्ण यात्रेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे सोळा सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते बहर चौकामध्ये या वर्षी आम्ही पण ते सीसीटीव्ही कॅमेरे वाढून या वर्षी चोवीस सीसीटीव्ही कॅमेरे यात्रा परिसरात आणि यात्रेमध्ये लावणार आहेत म्हणजे भावी भक्ताला कोणता त्रास होऊ नये आणि आपल्याला ज्या पद्धतीने सुविधा देता येतात जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही त्या सुविधा देत आहोत जे काही व्यापारी येणार आहेत करण्यासाठी त्यांचे त्यांना आपण काय सांगू शकतो दरवर्षी प्रमाणे जे आता व्यापारी येतात आम्ही त्या सुविधा देत असतो त्या ते पद्धतीने आम्ही ह्या वर्षी त्याला सुविधा देणार आहेत कोणता कमीत कमी त्रास होऊ नये त्याला कोणत्या आणि सर्व भावी भक्तांना विनंती आहे की यात्रा ही हौशे आणि नवशे गवशाची यात्रा आहे यांच्या ज्या भावी भक्तांनी दर्शनासाठी आता त्यांनी व्यवस्थित दर्शन घ्यावं दर्शनाच्या हॉल आम्ही केलेले आहेत दर्शनाला कोणता त्रास होऊ नये यासाठी आम्ही मोठा हॉल बनवलेला आहे त्यासाठी जे कलाकार येतात त्यांना कोणता त्रास देऊ नये यात्रेमध्ये साठी जे कलाकार येतात त्यांना कोणत्या त्रास देऊ नये यात्रेमध्ये अनुचित प्रकार नये का तर प्रत्येक भावी भक्तावर यात्रेतल्या प्रत्येक जनतेवर करडी नजर ही पोलिसांची कॅमेऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्या मार्फत आहे त्याच्यामुळे भावी भक्तांना विनंती आहे यावर्षी यात्रा पूर्ण ही प्रत्येक तुमच्या हालचालीवर सीसीटीव्ही नजर आहे त्यामुळे येताना आपला एन्जॉय करा पण ह्या गोष्टी जे उच्च इतर उच्चपती आहेत त्या करू नका एक विनंती हजार पंचवीस जी यात्रा यात्रा ती आपले जिल्ह्यातील जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत यांच्या अनुषंगाने आयोजित केली जाते ही काही दिवसावर घातलेली यात्रा नियोजन कितपत पूर्ण झाले आहे मी सांगितलं की पहिली बैठक मॅडम ने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला पहिली बैठक घेतली आणि पहिल्या बैठकीमध्ये सत्तावीस नोव्हेंबरला मॅडम न आपली पूर्ण टीम शिव मॅडम न मला वाटलं त्या आमदार साहेबांना पण फोन केला होता आमदार साहेबांच्या आदेशानुसार मॅडमने बैठक लावली आणि बैठक लावून पूर्ण विभागाचे प्रमुख विभाग प्रमुख पाणी पुरवठा लाईट रस्ते ज्या सुविधा असतात त्या सगळ्या विभागाचे प्रमुख आम्ही इथे उपस्थित होतो न प्रत्यक्ष पाहणी केली आमदार साहेबांना सुद्धा प्रत्येक दिवस शिव मॅडमला फोन असो अडिशनल साहेबाला असो कलेक्टर साहेबाला असो आणि सरपंचाला दररोज फोन आ, खातर अधिवेशन त्याचं शपथविधी वगैरे त्याच्यामुळे त्याला प्रत्यक्ष आमदार चिखलीकर साहेबाला येणं हो झालं नाही पण त्यांना प्रत्यक्ष फोनवर प्रत्येक गोष्टीचं नियोजन करणं चालू आहे आम्ही ज्या सुविधा पाठीमागे ज्या सुविधा आहेत त्या सुविधा द्यायचं काम सध्या चालू आहे आणि मला वाटायला एक साठ सत्तर टक्के काम झालंय अजून चालू आहेत काम चालू आहेत सध्या येणाऱ्या भावी ही यात्रा खंडेरायाची यात्रा आहे खंडेराया हा नवसाला पावतो हा इतिहास चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे त्यामुळे इथे येणारा भावी भक्त हा कमीत कमी तीस पस्तीस वर्षापासून येता जातात त्यामुळे सगळ्यांना भावी भक्तांना एक नम्र विनंती आहे घरून निघताना थोडा आपल्या व्यवस्थित वाहनं घेणे वाहनाची गर्दी न करता आपली स्पीड वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून परत यात्रेत आल्यानंतर कोणाला त्रास आपल्यापासून त्रास नाही झाला पाहिजे दुसऱ्याचा त्रास आपल्याला नाही झाला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण यात्रेचा एन्जॉय घेतला पाहिजे सगळ्या यात्रेला सुविधा दिलेल्या आहेत ग्राम जिल्हा परिषद असो पंचायत आणि ग्रामपंचायतनं सगळ्या सुविधा तुम्हाला पा, पावला पावलाला सुविधा दिल्या आहेत पाण्याची असो यात्रेचा पूर्ण फिल्टर पाणी देण्याचं काम यावर्षी दरवर्षी करतो आम्ही पण यावर्षी अगोदर देण्याचं काम आम्ही केलेलं आहे यात्रा जसे जसे वाढत चाले तस तस यात्रेचे अंधारा जात होते पण आम्ही यावर्षी गेल्या वर्षी, वर्षी दहा पोल आणि यावर्षी तीस पोल म्हणजे यात्रा कुठेही अंधारात राहून या संदर्भात आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे यात्रेमध्ये जे दारू पिऊन धिंगाणा वगैरे करता करत होते त्यांना करडी नजर राहावी म्हणून यावर्षी आम्ही चोवीस सीसीटीव्ही कॅमेरे ते ठेवलेले आहेत आणि ज्या ठिकाणी तो दारू पिऊन ढिंगाणा करीत असेल तर त्यात लगेच पोलिसांची टीम राहणार आहे आणि ते लगेच त्याच्यामुळे ही यात्रा हौसे नवशाने गवशा सगळ्यांची यात्रा या यात्रेचा एन्जॉय घ्या पण यात्रेला गालबोट लावू नका हे आव्हान या तुमच्या माध्यमातून मी भावी भक्तांना करतो <coughs> बाळेगाव यात्रा दोन हजार पंचवीस या यात्रेची कशा प्रकारची रूपरेषा आहे रूपरेषा एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला यात्रेची सुरुवात आहे म्हणजे वेळ आमुशाच्या आदल्या दिवशी वेळा हे तीस तारखेला येत आहे त्यामुळे वेळ आमुशाच्या आदल्या दिवशी ही खंडेरायाची पालखी पूर्ण यात्रेला विसर्जन मंदिरात होत असते एकोणतीस तारखेला पालखी आहे त्यानंतर तीस तारखेला जे पारंपरिक स्टॉलची उद्घाटन असो पशु पालन असो प्रदर्शन ह्या पद्धतीने आम्ही ते घेतलेले त्यानंतर कुस्त्याची दंगल लावणी महोत्सव पारंपरिक कला मोहोत्सव अशा पद्धतीने आम्ही ते कार्यक्रम आयोजन करायचं अजून ठरलं नाही सगळ्या गोष्टी आयोजन आहे पण तारीख ठरल्या नाही तारीख ठरल्यावर लवकर तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेला किंवा भावी भक्ताला ते कळवणार आहोत आपल्या यात्रेमध्ये कोणकोणते प्राणी विकण्यासाठी उपलब्ध आहे आमच्या लहानपणी आम्ही असे मानू होते की उंटा उंदरापासून उंटापर्यंत माळेगाव यात्रेमध्ये उंदरापासून उंटापर्यंत सगळे प्राणी भेटतात मग इथं मांजर असो कुत्रा असो गाढव घोडे उंट असो इथं सगळे प्राणी या इथं आपल्याला पाहायला मिळतात विक्री करायला मिळतात आणि तिथं त्याचे पण होते एक माळेगाव असं एक दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे तिथं सगळे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात यात्रेत घोड्याच्या शर्यती घोड्याच्या शर्तीमध्ये शासनाचे निर्बंध आहेत काही पण प्रायव्हेट पद्धतीने आम्ही ज्या पद्धतीने घेतो प्रायवेट प्रायवेट काही घोड्याच्या मालक आहेत त्या दरवर्षी आम्ही घेतो आणि त्या पद्धतीने प्रायवेट घोड्याच्या रनिंग स्पर्धा असतात माळेव यात्रेची सुरुवात एकोणतीस दिवस एकोणतीस तारखेला एकोणतीस डिसेंबरला होते म्हणजे देवांची पालखी ही सुरुवात होते आणि तिथून पाच चार दिवस यात्रा शासकीय असते पण या वर्षी आम्ही शंकरपट घेऊन या वर्षी एक दिवस वाढवलाय आणि बाकीचा एक दिवस म्हणजे यात्रा कशी वाढवता येईल या पद्धतीने एक दिवस अशा दोन दिवस यात्रा यावर्षी वाढणे वाढण्याचा प्रयत्न केलाय आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला बोलणं झाले आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना आमच्या संदर्भात बोलणं झालेलं आहे त्यांचा होकार आहे आणि अडिशनल शिव मॅडमला अडिशनल साहेब आणि मॅडमलाही बोलणं झालेलं आहे त्या संदर्भात म्हणजे यावर्षी यात्रा ही दोन दिवस वाढण्याची चान्सेस आहे